सो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा नवीन युट्यूब चॅनल वरती. तर आज आहे दहीहंडी. तर आज बघू शकता किट बीट घालून मस्त रेडी झालेलो आहे. आज जाणार आहे आम्ही दहीहंडीला बाजारात, मार्केटमध्ये. रोजची प्रॅक्टिस एवढी करत होती पोरं, काल सात थर लावून पण सुद्धा पडले. आता बघू मार्केटमध्ये सहा थर लावायची इच्छा चालू आहे त्यांची, चल सहा थर लावू आपण. चला भेटू नंतर पुढे, बाय. पुन्हा काही पण आलाय जो तू जातो त्याच्यावर महाराष्ट्राचा माणूस आलाय नाही करायचं. अच्छा दोन मस्त आम्ही पहिला गेला पंकज सकाळीच कपडे घेऊन आलो. आता जीप बायला घेतो आई. आता चाललो आम्ही बाजारात.
घ्यावा आता माझीच गाडी.
सकाळी सकाळी पण होती पंक्चर आहे. दीप, हो माय गॉड, सात यार मोर्यावाले सातची होती टाय सात.
सातार सातार. हो ना, सांगू नको पडले.
सर वागा चल चल अण्णा. राहुल नगर तुझ्या डोईवर भरले डाग.
तुला घ्यावं.
आता आम्ही आलो हॉलजवळ प्रॅक्टिसच्या. दीप चल, पावसाने नुसते घेऊन टाकले वाका भिजवून टाकलाय. ए काल्या
किती घेतो पॅन्ट घाल?
अख्ख्यान दाखवला ब्लॉग मध्ये. बोला भाई ब्लॉग मध्ये ब्लॉग बनवला भाई.
बोले बाय.
मी पण मला पण येतोय भाई, तुम्हाला नाही माहिती
बोला की
हे हलक्यात घेतात.
मी बेकार आहे बघ आता बघायचं तुला का बघ पाहिजे मी पण ब्लॉक करायला गेलो इकडे बघ.
<laughs> हा
बघ अरे बेकार आहे मी बाबा, असं गोष्टी नाही बाबा. इकडे बघ आता कॅमेरा पाहिला मी मी बेकार माणूस आहे इकडे बघ, मी बेकार माणूस आहे.
एक नंबर.
बघ अरे बेकार आहे मी बाबा, काही करू शकतो मी.
<laughs>
फोटो.
चल ना बा.
फोटो भेटणार नाही लवकर.
<laughs>
ये ना व्हॉट्सअपचा पासवर्ड मारला.
काल आहे तर
प्रशांत प्रशांत भाऊ यायला सकाळी लट्टीच्या तरी बोल मा फोन करून बोलतो अरे भेटलंच नाही.
बघ आता
ती चुकी कोणची?
आपण ते आला त्याची पण तू मला काय बोलतो, मग मी त्याला विचारलं आलो.
चुकी कोणची ती? त्याला विचार, त्याला आई तुझा फोन आला कसं त्याला मी बोललो पण
याला फोन केलता ना, येऊ मला बोलतो, मी बोललो रोशन गेला यांचा आणायला बोललो, त्याचा नंबर तो माझा पण आणायला.
माझा तो माझा आमचा बारकालचा गेला तरी पण मी याचा फोन आला तरी मी आलो.
पण त्याला याचा नंबर दिला, पण त्याला तुम्ही सांगतो माझा पण आणायला, तू बोलला नाही घ्यायचा नंबर दे, मी बोललो, आणायला गेलाय.
पंक्याचं नाव, पंक्याचा काय जुगाड केला माझा मला माहित.
है ना?
ये तुला याचे का नाही बाजारात? तू येणार आहे का नाही बाजारात? चला आता.
हे काळ्या जेवढे पुराणे फोन करतील बोलून घे पटकन.
आले निघले सगळे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
हे लोक
लागले पाहिजे, अध्यक्ष महोदय लागले पाहिजे, अध्यक्ष महोदय.
ए चल ना काल्या, ए सुमित चल ना बाजारात.
नको आपलं जवळच ठेव बाबा.
तू कसं आहे? त्यालाच ठेवलंय तुला. हे चला ना पुढं. हा, चला.
चला आलो चला.
पुढं जाऊ आपण. म्हणजे कसं पोरं आली ना तर आमची बघल्या समजत.
पाऊस झाला ना आता कमी, चला काय.
स्वतःचे गमचे स्वतःचे रुमाल सांभाळून ठेवा, नंतर भेटणार नाही, कारण की सप्लाय माल होईल. बस झाला मंडळ आता भिकेच लागला.
<laughs>
नाही लय लय काही एवढं पण नाही.
ए परश्या हॅपी बर्थडे. चल पार्टी देऊ.
चल ना भाई, बस का, चल हॉटेल बुक कर.
हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय.
नाद करते, हार घेतली.
या ना आहे झालं नो. काय तुझा
अरे एक नंबर हॉटेल विंटर तू
ए गण्या इनकर
आतमध्ये टाक ती चड्डी घातले का? सुटणार नाही ना?
अरे त्याला हे रशी बांध
थांब ना, करतो थांब ना.
वाढला नाही तू खाली वाढला ना खाली.
ए गण्या इकडे बघ, पोच दे ना आता.
नाव येऊ दे वरता बाबा, नाव येऊ दे वर.
चल. ए इकडे बघ,
हा कडा
नीट उभे राह ना, दिसू दे नाव. हा पोच दे. सलामी कशी द्यायची? हा
एकदम कडक नाही.
आणि हे बघा आता आपण मार्केटमध्ये चाललोय, कोणी चाव चाव शिवी गाडी ही करायची नाही.
देवाचं नाव आहे मंडळाचा.
मंडळाचं नाव काय आहे? मोरिया. चला चला चार लाख चार फोडून घे, ते ते फोडून घे. चल
आता काय दे.
काढ ना ती रशी काढून घे. नारळ आहे आतमध्ये.
ए तू जाऊन राहा ना त्याच्यावरती, त्या लिफ्टरला पूर्ण उठू दे ना. इथे एक पोरगा रे कोणतरी तुला लिफ्टिंगला. ए जा. नंतर तू उठ, उभाच राहा रे. उठ रे पूर्ण तू. बस रे तू, बसून राहा ना याच्यावरती. उभा राहा, उभा. उठ रे.
गणपती तोपर्यंत सेकंड जेव्हा आवाज देत नाही ना, येऊ दे, तोपर्यंत वरती कोणच चढणार नाही. आणि लिफ्टर द्यायचे त्यांनी लिफ्टर घेऊन जाऊ. लिफ्टर साठी शोधायला लावू नका. आता आपण एक चार एक्क्याची ट्राय मारू.
बोला भाई.
एवढा करा.
मोरया गोविंदा पथक.
थांब रे, ए बसा.
सात शंभर टक्के, सात शंभर
ए बाळा.
शंभर टक्के.
टक्के.
लागले आणि उतरले.
दादा,
हे सगळे आता फुकट ते एक वाया गेला आमचा. काढ काढ ना.
त्याला आवाज दे.
एकदम कडक लागले आमचे. आता आता आम्ही बाजार गेलो, दाखवतो सगळ्यांना.
नाच करते काय?
यायलाच लागते मोर्या गोविंदा पथक.
हा हा.
नॉर्मल बस, तुझ्या एवढं वजन नाहीये.
हे टोपी देऊ नका कोणाला माझी.
मोरया मोरया मोरया.
तुला कुठला हात पाहिजे? ओरडू नका पहिले.
भले कमी आहो भिंतीला, पण तुझ्या आमच्या हिमतीला. हॅशटॅग मोरया.
हॉटेल भाग्यश्री आवाज लागतय.
आणि गेलेलं झालं, पण रुतबा कमी झाला पाहिजे.
वन अँड ओनली त्याची तुला माशी कशी सांगितलंय? उभे कर त्याला.
थांब थांब पाय. या नाचा. अरे असं ते घेणार ना.
ये ते रुमाल धर. हा
थांब थांब.
हा कशी थांब रे. सलामी कशी? हा
हा, नात करते गया.
One and only.
इथं पण असा काढायचा रे बघ, इथं वरतून असा.
पुढे तिकडे.
तिथे घे ना सिद्धू, मोकळं आहे यार.
चल सात लावायचे आज. कुछ भी करके सात लागा नहीं तो मार्केट में.
सात फिक्स आहे बाय. मी वापर नाही, माझा वापर होत नाही सहा मध्ये, तर माझ्यासाठी सात, म्हणजे माझ्यासाठी नाही पण वापर होण्यासाठी सात लावू भाई.
सात तर लावायचंच आहे.
अरे पहिले
इज्जत का सवाल आहे
ए थांबा ना रे माश्या.
समजतो ना बोललेला.
फोन घे पोस्ट तू
अरे माझा हात उलटा पडतो ना.
असं.
कृष्ण भक्तांचं हृदयपूर्वक छत्रपती प्रतिष्ठान शहापूरच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. प्रतिष्ठानचा पहिला प्रयत्न, पहिल्या थरारक, चित्त थरारक मानवी मराठ्यांना सुरुवात होणार आहे आणि एल्गार केलेला आहे मोर्या पथकाने सात रनचा.
भगवान की जय, गावदेवी माता की जय, एकवीरा माता की जय. कष्ट हर, दुःख हर, रोग हर, दारिद्र्य हर, हर हर
महादेव
पार्वती पते हर हर
महादेव जय श्रीराम.
जय श्रीराम.
लाईन.
ए पुष्कर रे, पुष्कर इकडे. ए पुष्कर.
बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, जास्त नको घेऊ. बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, हर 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 हर, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
अरे एक दोन तीन चार पाच आणि सहा, सात थरांची यशस्वी सलामी आहे. काही घाबरू नका, नियोजन अतिशय गतिमत आहे, जबरदस्त आणि शेकडो हात खाल्ला गेला.
जरा जवळ या. सगळे जवळ. हे मयूर, जवळ कर सगळ्यांना.
हे शांत हो ना.
फरक मत काय फरक एक नंबर घाल जवळ.
एक काम करतो.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
आता आम्ही आलो हॉलजवळ प्रॅक्टिसच्या. दीप चल, पावसाने नुसते झोड टाकले, वाक भिजवून टाकलाय.